दरम्यान महाडमध्ये जीवाची बाजी लावून बचाव कार्य करत असलेल्या NDRF च्या जवानांची एक बोट उलटल्याची घटना घडली. मात्र या बोटीतील सर्व जवानांना वाचवण्यात आलं. महाड दुर्घटना झाल्यानंतर या ठिकाणी NDRF आणि नौदलाचा बचाव कार्य सुरू आहे. अनेक बोटी सावित्रीच्या पात्रात बुडालेल्या वाहनांचा शोध घेत आहेत. अशाच एका बोटीला हा अपघात घडला होता. मात्र त्या बोटीतील सर्व जवान सुखरूप आहेत.
एकीकडे महाडमध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे, पण हा सर्च ऑपरेशन सुरू असताना NDRF ची टीम चा जो बोट होता ते पाणीमध्ये उलटला आणि म्हणून जे NDRF चे सहा ते सात कर्मचारी होते ते पाण्यात वाहून गेले. हा पूलजवळ यांचा एक बोट होता NDRF चा आणि तिथे पाच सहा ते सात NDRF चे कर्मचारी होते, पण पाणीचा प्रवाह एवढा जास्त होता की हा बोट पलटून गेला आणि म्हणून जे कर्मचारी होते ते पाण्यात वाहून गेले आणि नंतर यांच्या मागे NDRF ची दुसरी बोट गेली आणि त्यांना सुरक्षित सुखरूप बाहेर काढलं गेलं. सध्या बा सर्च ऑपरेशन करताना, बचाव कार्य करताना ही घटना घडलेली आहे, पण सगळे NDRF जे कर्मचारी आहेत ते सुरक्षित आहेत. पाण्यात ते वाहून गेले होते, पण काही जे कर्मचारी आहेत ते पोहता पोहता बाजूला आले आणि काही कर्मचारी पोहता पोहता तब्बल एक किलोमीटर दुरीवर गेले, पण सध्या सगळे सुरक्षित आहे. पण ही घटना महाडमध्ये घडलेली आहे. महाडमध्ये सर्च आणि रेस्क्यू ऑपरेशन करताना ही घटना घडलेली आहे आणि आता NDRF जी टीम आहे ते सुरक्षित आहे. मृत्युंजय सिंग, ABP MAJHA, महाड.
तेव्हा सावित्रीच्या रुद्रावतारानं अनेकांचे बळी घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता सुरू झालेला आहे तो या सगळ्यांचा शोध.